राजगडाच्या सदरेनं पाहिलेला प्रसंग आहे हा. महाराजांसमोर कान्होजी जेधे देशमुख उभे होते. आदिलशाहीचं, अफजल खानाचं फरमान त्यांनी महाराजांना दिलं. महाराजांनी ते फरमान वाचलं आणि वाचून कान्होजींना म्हटले, कान्होजी फरमान भयंकर आहे, या फरमानाबरहुकूम वागला नाहीत तर कत्तली होतील, कैद होईल, घरादारावरनं गाढवाचे नांगर फिरतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कान्होजी तुमचं वतन जाईल, वतन. महाराजांचं हे बोलणं सुरू असताना कान्होजींच्या डोळ्यात राग आणि अश्रू एकाच वेळेला उभे होते. शेवटी न राहून महाराजांना मध्येच थांबवत कान्होजी महाराजांच्या समोर बसले. तिथे बाजूला एक पाण्याचा तांब्या ठेवला होता, तो आपल्या डाव्या हातात कान्होजींनी घेतला आणि त्यातलं पाणी आपल्या उजव्या हातावरनं महाराजांच्या पायावर सोडत कान्होजी म्हणाले, महाराज वतन वतन काय करता, सोडलं वतनावर पाणी.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. शिवचरित्रातील अफजलखान वधाचा महापराक्रमी प्रसंग आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.